केंद्र सरकारच्या वतीनं वस्त्र मंत्रालय आणि हस्तकला विभागाच्या वतीनं कोल्हापुरात गांधी शिल्प बाजार म्हणजेच हस्तकला आणि हातमागावर बनवलेल्या वस्तूंचं प्रदर्शन भरवण्यात आलंय. बुधवारी खासदार धनंजय महाडिक यांच्या हस्ते या प्रदर्शनाचा शुभारंभ झाला. तर 4 फेब्रुवारीपर्यंत हे प्रदर्शन सुरू राहणार आहे. कोल्हापूरवासियांनी या प्रदर्शनाला भेट देऊन हस्तकलेच्या वैशिष्ट्यपूर्ण वस्तू खरेदी कराव्यात, असं आवाहन खासदार धनंजय महाडिक यांनी केले.
प्रधानमंत्री मोदीजींच्या संकल्पनेतून कलाकारांना किंवा आर्टिझन्सना त्यांच्या कलागुणांना वाव देण्यासाठी, त्यांना रोजगार उपलब्ध करून देण्यासाठी, नवीन कलाकार घडवण्यासाठी अनेक योजना आहेत. त्यातूनच देशभरामध्ये प्रत्येक जिल्ह्यामध्ये गांधी शिल्प बाजार या एक्झिबिशनचं आयोजन केलं जातं. कोल्हापूरमध्ये आज राजारामपुरी 8व्या गल्ली या ठिकाणी गांधी शिल्प बाजारचं आत्ता उद्घाटन केलेलं आहे. देशभरातून म्हणजे काश्मीरपासून कन्याकुमारीपर्यंत 50 स्टॉल्स या ठिकाणी आलेले आहेत आणि स्वतः जे मॅन्युफॅक्चरर्स आहेत किंवा जे स्वतः हे वस्तू बनवतात ते लोक इथं आलेले आहेत आणि अतिशय सुंदर वस्तू इथं पाहायला मिळतात. केंद्र शासनाची जी योजना आहे त्या योजनेच्या माध्यमातून या लोकांना येण्याजाण्याचा सगळा खर्च दिला जातो. ते इथं 7 दिवस राहणार आहेत, त्यांचा TA दिला जातो आणि स्टॉलसुद्धा आपल्या जिल्ह्याच्या विभागातून मोफत दिले जातात. गेल्या वर्षी ज्या पद्धतीचं एक्झिबिशन इथं याच पद्धतीचं झालं होतं त्यावेळी 50-60 लाख रुपयेचा टर्नओव्हर झालेला होता. त्यामुळे यावर्षी 650हून अधिक एंट्री झालेल्या होत्या आणि त्यातून सगळं सिलेक्शन करून आज हे प्रदर्शन भरते. अतिशय चांगल्या वस्तू आहेत. मी कोल्हापूर जिल्ह्यातील तमाम नागरिकांना आवाहन करतो की आपण अवश्य या प्रदर्शनाला भेट द्या, या वस्तू खरेदी करा. खूप चांगल्या टिकाऊ देखण्या वस्तू आहेत आणि या सगळ्या कलाकारांना प्रोत्साहनही द्या.